मी
महेश विजया प्रभाकर चौघुले विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष प्रार्थना करतो की शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीत भारताची सर्वसार्वभौमता व एकात्मता राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. भारत माता की जय. जय श्रीराम.
श्री अजय चौधरी, श्री संग्राम जगताप, श्री संतोष दानवे, श्री किशोर पाटील.
या.